नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आली एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे आठशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर आहे अकराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली सहा हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले तीनशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे तेराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आले तीनशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.